शेतकरी बंधूंनो, तुम्ही जे बघताय समोर हे गव्हाचं काड आहे आणि सगळ्यात महत्त्वाचं आलंय कुठनं तुम्हाला सांगायचं झालं तर हे आलंय पंजाबवरनं. पंजाबच्या लोकांनी तिथं ब्लॉक सिस्टीम केली, साधारणतः चाळीस पन्नास किलोचे ब्लॉक बनवतात आणि ते आज महाराष्ट्रामध्ये येऊन आपल्याला विकायला लागलेत. आणि आपण आहोत की ऊस ज्यावेळेस आपलं गहू वगैरे होतो त्यावेळेस गहू काढून झाल्यानंतर आपण काय करतो सगळ्यालाच माहिती, त्याला काडी लावतो आणि पेटवून देतो, त्याचा वापर करत नाही. पण आज आपल्याला ही गोष्ट माहीत नसल्यामुळे पंजाबसारखे राज्य काय करायला लागले, वाळला चारा म्हणून आपल्याला गव्हाचं काड विकायला लागले. तुम्ही बघू शकता कशा पद्धतीने त्यांनी गव्हाचे ब्लॉक बनवलेले आहेत आणि ब्लॉक बनवून गव्हाचं काड आपल्याला इथं महाराष्ट्रामध्ये साधारणतः बारा तेरा चौदा रुपये किलोने विकायला लागलेत. आणि जे की आपण कडबा केला तर आपल्याला दहा बारा रुपये किलो कडबा तयार होतो आणि याच्यापेक्षा पौष्टिक होतोय, तरी आपण त्याच्यावर पण लक्ष देत नाही आणि अशा बऱ्याचशाच गोष्टी विकत आणून धंदा करायचा बघतो. परंतु जर असं सगळं विकत घेतलं तर व्यवसाय आपल्याला कधीच परवडू शकत नाही. तर चांगलं फायदेशीर दुग्ध उत्पादन घ्यायचं असेल तर आपण आपल्या स्वतःच्या गोठ्यावरती किंवा आपल्या शेतीवरती जेवढं काय तयार होतं आहे त्याचा वापर करून आपण गोठ्यामध्ये आपला आणि आपल्या गोठ्याचा विकास करून घ्यावा. धन्यवाद.